आजच्या या शिवसेनेच्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले संसदप्रमुख आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब आज या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांच्या या मेना तालुक्याच्या वतीने स्वागत करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र नाईक साहेब उपस्थित सर्व संघाने व्याजपी या मंडळामध्ये असलेले सगळे बंधू सगळे भगिनी सहन जय महाराष्ट्र खासदार साहेब उशीर खूपच दोनच मिनिटं आपले घेतोय म्हणजे आपल्या साहेबांच्या म्हणजे मांडताना लोक मांडत असतील हा तालुका मध्ये आपली शिवसेना काही नाही आज एक रूप आहे आमच्या इच्छा होती काही दहा हजार लोकांचा मेळावा पण पर परंतु पाऊस संतोष असल्यामुळे एका हॉल मध्ये हा सर्वात मोठा हॉल आहे इथे बैठकीचं आयोजन केलेलं आहे मागच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये शिवसेनेचे चार जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते आताही ज्याप्रमाणे वरिष्ठ काय ठरवतील आपल्या पक्षाचे नेते शिंदे साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही सर्वजण सज्ज आहोत परंतु आपल्याला विनंती करतो की या निवडणुकीमध्ये तरुणांना संधी द्या शिक्षण बघून संधी द्या तर आम्ही बघतोय लोकसभेमध्ये असल्यानंतर जगामध्ये जाऊन आपल्या शिवसेनेचा प्रचार करता मोदीजींनी संधी दिल्यानंतर तर जगातल्या अनेक देशामध्ये जाऊन तुम्ही आपली भूमिका मांडताय आपल्या देशाची भूमिका मांडताय काल परवा तुम्ही विविध राज्यामध्ये भूमिका मांडायला गेले होते तर अशाच प्रश्न सोडवण्यासाठी आपण तरुण तरुणींना चांगली संधी द्यावी हे आपल्याला विनंती करतो दुसरी गोष्ट लोकसभा निवडणूक आली की आमची मुरबाडची रेल्वे दिसते आता आपण मोठ्या पदावर आहात आपण मुरबाडच्या रेल्वेबाबत बाबत आदरणीय रेल्वे मंत्री आदरणीय पंतप्रधान महोदय यांच्याकडे वेळोवेळी भेटी घेऊन पाठपुरावा करा आपण सत्तेतील एका मोठ्या पक्षाचे जे लोकसभेमध्ये जे सत्तेची गरज आहे त्या मोठ्या पक्षाचे नेते त्यामुळे आपण लवकरच आपल्या मोरमाडकरांसाठी रेल्वेही नक्कीच खात्री वाटते दारा दारागाड आहे दारागाड विषय जोही मार्गी लावा बाकी वगैरे तुम्ही आमच्या ग्रामीण भागातील लोकांना

धर्मवीर आनंदी साहेबांना आजच्या होरबाड तालुक्याच्या मेळाव्याच्या शिवसेनेच्या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे खासदार शिवसेनेचे लोकसभेचे गटनेते आणि ज्यांच्याकडं संपूर्ण महाराष्ट्र आणि देश एका अगरपूर्वक पाहतो आणि अगदी आपल्याला सर्वांना अभिमान वाटावं अशा हो। स्वरूपाचं त्यांचं लोकसभेमधलं या देशामधलं आणि देशाच्या मधनं पंतप्रधानांनी जगामध्ये भारत देशाची भूमिका मांडण्याची संधी त्यांना दिली त्यांनी संधीचं सोनं केलं ते सन्मान्य श्रीकांतजी शिंदेसाहेब सन्माननीय रुपेश म्हात्रे सन्मान्य सामरे सन्माननीय आमदार शांताराम मोन्य भाऊ चौधरी सन्मान्य मदनपुआ सन्मान्य एकनाथ सेलार व्यासपीठ उपस्थित असलेले मुरबा शहरातील सर्व सन्मान्य नगरसेवक पदाधिकारी आणि संतोष जाधव संतोषचे सर्व तीन मोठ्या संख्येने उपस्थित असलेले महिला भगिनी युवक आपल्याला सर्वांना या ठिकाणी उरवाड तालुक्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि नगरसेवकांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला उपस्थित राहिलेले श्रीकांत शिंदेसाहेब यांचे विचार आपल्याला ऐकायचे तर म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये या तालुक्यासाठी ठाणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एकनाथ साहेबांच्या माध्यमातून जिल्हा नियोजनमधनं पालकमंत्री म्हणून आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या कुरबाड तालुक्याला किमान चारशे ते पाचशे कोटी रुपये विकासासाठी फंड दिलेला आहे आणि सगळ्यात जास्त जिल्ह्यामध्ये जर कुठल्या तालुक्याला फंड दिला असेल तर तो भरभाट आणि म्हणून यावेळेला सुद्धा जिल्हा नियोजनमत्व शहरासाठी आणि ग्रामीणसाठी सुद्धा निधी दिलेली आहे अगदी कार्यकर्त्यांच्या एक लिस्ट तालुका प्रमुखांनी तयार केलेलं आहे आणि म्हणून या तालुक्यातल्या जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना स्वाभाविकच आहे आपल्या ग्रामीण भागामध्ये काम करत असताना त्यांना पक्षाची बद आणि ताकद या व्यासपीठावर असलेले सर्व सन्मान्य पदाधिकारी आपल्या सगळे पाठीशी राहतील आणि त्याचबरोबर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या ठिकाणी श्रीकांत शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची मुरवाड तालुक्यामधली संघटन मजबूत करून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचय समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला महायुतीची सत्ता आणण्यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो का पक्ष संघटन मोठं होत असताना पक्षामध्ये अनेक पदाधिकारी जे आहेत ते आपल्याकडं येत असतात आणि म्हणून पक्षामध्ये आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आपण सामावून घेणं आणि संघटन जे आहे ते उभं करणं आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे आपल्याला या ठिकाणी सर्वांना

मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथ ने साहेब जेव्हा होते तेव्हा कशा प्रकारे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गावागावांमध्ये वेगवेगळ्या योजना ज्या आहेत या पोहोचवण्याचं काम केलं योजना फक्त जाहीर केल्या नाही त्याची अंमलबजावणी करून गोर गरिबांपर्यंत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ती योजना कशी पोचेल लाडक्या बहिणीपर्यंत ती योजना कशी पोचेल याच्यासाठी शिंदे साहेबांनी काम तो देखील आहे हा सप्टेंबरचा मला वाटतं अजून बाकी लवकर आणि जे दिवाळी आहे आता मला वाटत नाही की याच्या अगोदर कुठलं असं राज्य असेल कि तिकडे ही योजना जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झाली अडीच कोटी महिलांपर्यंत तेचा, तेचा तेचा ती पोहोचवण्याचं काम जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा झालं आणि लाडक्या बहिणीने देखील महायुतीवरती शिवसेनेवरती भरभरून प्रेम केलं म्हणून त्यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या प्रमाणामध्ये यश आहे लँडस्लाईड विक्ट्री जे आहे ती आपल्याला विधानसभेमध्ये मिळाली आज शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत जेव्हा मुख्यमंत्री तेव्हा देखील एका कार्यकर्त्यासारखं काम करत होते आणि आज उपमुख्यमंत्री झाल्यानंतर देखील आपण पाहत असाल की कुठलीही अतिवृष्टी झाली आता बघा सगळीकडे सगळ्यात अगोदर जे आहे जा काम जे आहे सिद्धे साहेबांनी केलं आज त्यांच्याबरोबर सगळे सहकारी इथे काम करत आहेत प्रकाश पाटील जी असतील भाऊसाहेब चौधरी आहेत रुपेश म्हात्रेजी आहेत त्याचबरोबर शांताराम मोरेजी आहेत अरविंद मोरे आहेत आमचे त्याचबरोबर निलेश जे आहेत एकनाथ जे आहेत मदन मोहन आई आहेत काजीलाल कंटे आहेत संतोष जाधव सगळ्यांचं इथे त्यांनी घेत नाही पण आज शिवसेनेमध्ये जे काम अडीच वर्षामध्ये आपण केलं त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या पक्षातून जे आहे हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये दि, दि, दिवसे, दिवसेंदिवस जे दिवसे, ती वाढत चालली आज आपला नेता जो आहे दिवस रात्र काम करतो काल मी बघितलं सकाळी जे आहे हे कोल्हापूरला होते दुपारी जे आहे मुंबईला बैठक घेतली संध्याकाळी जे आहे ते पुण्याला गेले आणि पुन्हा जे आहे येऊन मुंबईमध्ये जे आहे ते बैठक घेतली असं काम जे आहे हा महाराष्ट्रातील एकच नेता करू शकतो एकनाथजी शिंदेसाहेब तळागाळातील व्यक्तींची ज्याला जाण आहे गेल्या अडीच वर्षामध्ये आपण एकही घटक असा सोडला नाही की त्याच्यापर्यंत सरकार पोहोचलं नाही शेतकरी असतील महिला असतील त्याचबरोबर युवा असेल त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना असेल वेगवेगळ्या योजना जे आपण पोहोचवण्याचं काम केलं म्हणून आज शिवसेनेमध्ये मोठ्या संख्येमध्ये लोक प्रवेश करत आपण विधानसभेमध्ये ऐंशी जागा लढल्या आणि साठ जागा जिंकलो याच्या अगोदर कधी असं झालं नव्हतं की पंच्याहत्तर टक्के

त्याला सात फरव ज्या योजना आपण चालू केल्या त्या योजना ज्या आहे कंटिन्यू करण्याचं काम पुढे नेण्याचं काम करतो आज देखील शिंदेसाहेब दिवसात मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की आपल्याला मुरबाडमध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये मला वाटतं शंभर कोटीपेक्षा जास्त निधी जो आहे शिंदेसाहेबांच्या माध्यमांनी मिळाला आणि आता देखील डीपीडीसीच्या माध्यमांनी चाळीस कोटीपेक्षा जास्त जो आहे हा निधी जो आहे जो आपल्याला मिळालेला आहे त्याचं देखील जे आहे हे प्रमाण आहे ते लवकरात लवकर निघेल मुरबाड असेल शहापूर असेल कल्याण असेल ठाणे असेल किंवा महाराष्ट्रातील वेगवेगळ्या गाव असतील सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम विकास करण्याचं मध्ये देखील वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम केले केलेलं मुरबाडमध्ये आता ते मुरबाडच्या रेल्वेचा विषय ते दुर्बाड आणि त्याचबरोबर त्या योजनेसाठी देखील केंद्रामध्ये पाठपुरावा करण्याचं काम आपण करतो आपल्याला माहिती असेल की तिसरी चौथी लाईन जी आहे झाली नव्हती तिसरी चौथी काम देखील चालू आहे पाचवी सहावी लाईन आम्ही मागणी करू कधीपासून की ती कधी झाली नव्हती इतके वर्ष ती देखील जे आहे ते मुंबईपासून जे कल्याण पर्यंत आहे ती पाचवी सहावी लाईन जी आहे ती सांबरेसाहेब कारण झाली गाड्यां लागल्या तिसरी चौथी लाईन बद्दल पण आपण विचार म्हणजे फक्त ऐकत होतो कसा आहे याच्यासाठी देखील आपण जे आहे हे पाठपुरतो आरोग्याचा विषय असेल बाकी इतर विषय असतील मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी जे आहे ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी मिळून एकत्र मिळून जे आहे ते काम केलं पाहिजे विधानसभेमध्ये जसं यश आहे ते आपल्याला मिळालं त्याच्यापेक्षा जास्त यश आहे हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे आहे हे महायुतीला मिळालं पाहिजे शिवसेनेला मिळालं पाहिजे याच्यासाठी आजपासून जे आहे ते आपण कामाला नगरपंचायत आहे जिल्हा परिषद आहे महापालिका आहे आपल्याकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे सगळ्या नेत्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी मिळून जे आहे हे निवडणूक जो जिंकून येईल जो गेल्या अनेक वर्ष शिवसेनेच काम करतोय पूर्ण विश्वासाने निश्चित जे आहे ती संधी दिली पाहिजे खरंच युवकांना देखील जे आहे संधी देण्याचं काम जे आहे ते केलं पाहिजे कारण की युवकामध्ये जे आहे ते वेगळी दृष्टिकोन असतो वेगळा जे ते विजन असतं तर आपल्या सगळ्यांना आजच्या निमित्ताने एवढं सांगायचं शिवसेनेचे जे आहे हे उमेदवार कसे निवडून येतील या जिल्हा परिषद वरती यासाठी जे आहे सगळ्यांनी कंबर कसली पाहिजे कामाला लागलं पाहिजे एवढीच विनंती जी आहे आणि त्याचबरोबर शिंदे साहेबांनी देखील मला सांगितलं की तिकडे गेल्यानंतर सांगा की जास्तीत जास्त उमेदवार जे आहे हे शिवसेनेचे जे आहे या मुवाड मध्ये जे आहे ते निवडून आले पाहिजे याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे आता सगळे

जात नाही किंवा कोण मशीला घेऊन आला तर ते चालत नाही जो निवडून येणारा कार्यकर्ता आहे तो गेले अनेक वर्ष काम करतोय अशा कार्यकर्त्याला जे प्राधान्य देण्याचं काम जे आहे ते शिवसेनेमध्ये आपण करतो तर आपल्या सगळ्यांना मला एवढं सांगायचं आहे की आतापासून आपण कामाला लागा आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेवरती हा महा शिवसेनेचा भगवा कसा पाडगे याच्यासाठी सगळ्यांनी काम करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मुरबाड आपण इतर रेल्वेचा उल्लेख केला अनेक ठिकाणी तुम्ही कसा असल कर्जत असल या ठिकाणी चार चार ट्रॅक या ठिकाणी होत आहेत आणि अठ्ठावीस किलोमीटरची मुरबाड रेल्वेसाठी आपण काय संसदेमध्ये आवाज उठवणार आज मला वाटतं गेले अनेक वर्ष आपण पाहत असाल की कल्याणची पाचवी सगळी लाईन असेल चौथी लाईन असेल कर्जाची लाईन असेल या सगळ्या गोष्टी अनेक वर्ष मागे पडल्या होत्या पण मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षामध्ये या सगळ्या योजनांना चालना मिळाली तशीच जी आहे की कल्याण मुरबाड रेल्वे गेले अनेक वर्ष जी उपलब्धित आहे त्याच्यासाठी नक्कीच मागणी करण्याचं काम आणि प्रश्न उपस्थित करण्याचं काम उंधाडकरांचं स्वप्न म्हणजे साकार होणार आतापर्यंत गेले अनेक वर्ष पंधरा पंधरा वर्ष वीस वीस वर्ष एक प्रश्न कंटिन्युअसली त्याच समस्या पण रेल्वेच्या समस्या ज्या आहेत ना आणि रेल्वेमध्ये सगळ्यात जास्त काम होताना आपल्याला या ठाण्याच्या पुढे जे आहे पाहायला मिळालं तर मला वाटतं गुरबचा प्रश्न देखील बांधकाम